नमस्कार. महाराष्ट्र राज्य निर्मितीच्या घोषणेप्रमाणे एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राचा कलश मराठी जनतेच्या हाती आला. एकशे सहा हुतात्म्यांचे बलिदान सार्थकी लागले. महाराष्ट्र धन्य झाला. एस एम जोशी, श्रीपाद अमृत डांगे, प्रबोधनकार ठाकरे, शाहीर अमर शेख अशा संयुक्त महाराष्ट्रवादी समविचारींचा यात सिंहाचा वाटा होताच, पण या यशाचे आचार्य प्रल्हाद केशव अत्रे हे शहेनशाह मानले गेले. दैनिक मराठा हे आचार्य अत्रे यांचं शस्त्र होतं, तर संयुक्त महाराष्ट्राचा लढा हे त्यांनी कुरुक्षेत्र बनवलं होतं. सुईच्या अग्रावर राहील इतकी भूमीही पांडवांना मिळू नये असा अट्टहास धरणाऱ्या कौरवांप्रमाणे त्या काळातील राज्यकर्ते वावरत होते. आंधळ्या धृतराष्ट्रासारखे प्रधान सेवकही त्यात सहभागी होते. द्रोण, भीष्मासारखे अतिरथीही त्यात सामील झाले होते. त्यामुळे संयुक्त महाराष्ट्राचं शिवधनुष्य उचलणं म्हणजे साधं सोपं काम नव्हतं. ते आचार्य अत्रे यांनी पेलून धरलं आणि आपल्या भात्यातील लेखणीच्या बाणांनी महाराष्ट्राच्या कुरुक्षेत्रावर दैदिप्यमान विजय मिळवला. आजचा महाराष्ट्र हा या झुंजार वृत्तींची गौरवगाथा आहे. सह्याद्रीपुढे हिमालयानेही नतमस्तक व्हावं असा हा संयुक्त महाराष्ट्राचा इतिहास नव्या पिढीने आत्मीयतेने जोपासला पाहिजे. संयुक्त महाराष्ट्राच्या स्थापना दिनी आचार्य अत्रे म्हणतात, आज एक मे एकोणीसशे साठ, साडेतीन कोटी मराठी जनतेच्या आयुष्यातील परमभाग्याचा दिवस. भारताच्या इतिहासात आणि नकाशात मुंबई राजधानी असलेले महाराष्ट्र राज्य आज उदयास येत आहे. महाराष्ट्रात जन्माला आल्याबद्दल कृतार्थ वाटण्यासारखा हा आजचा समय आहे. महाराष्ट्र हा जसा वीरांचा आणि संतांचा देश आहे, तसाच तो कलावंतांचाही देश आहे. महाराष्ट्राच्या प्राकृतिक रचनेत सौंदर्य आणि भव्यता यांचा उदात्त आणि महन्मंगल समन्वय झाला आहे.
मराठी माणसाच्या अंतःकरणातले महाराष्ट्र प्रेमाचे, भक्तीचे, अभिमानाचे आणि आदराचे उमाळे खळबळून उचंबळावेत आणि त्यांच्या परिमळाने हे सारे महाराष्ट्र दरवळून स्वर्गाप्रमाणे ते अक्षरशः आनंदभुवन व्हावे या भावनेने आमच्या इतिहासातील, भाषेतील, साहित्यातील आणि परंपरेतील सारी देवटाकी प्रत्येक मराठी माणसाने डोळ्यांनी पाहिली पाहिजेत आणि त्यातले चैतन्य जल आपण सर्वांच्या ओंजळीने घटाघटा प्यायले पाहिजे, तरच त्या आनंदभुवनाचा खरा साक्षात्कार होईल. तेवढ्यासाठीच आज हे महाराष्ट्र राज्य तीन कोटी मराठी जनतेच्या भगीरथ प्रयत्नातून अवतीर्ण होत आहे. तीन कोटी मराठी माणसांच्या प्रयत्नांचे, पराक्रमाचे आणि त्यागाचे आज खरे सार्थक झाले. अनेकांच्या हौतात्म्यातून साकार होत असलेल्या या महाराष्ट्राच्या उद्धारासाठी नि संरक्षणासाठी तत्कारणी देह पडो, तत्कारणी देह पडो ही असे स्पृहा, हा एकच निधी ध्यास प्रत्येक मराठी माणसाच्या मनीमानसी निर्माण होवो. याखेरीज या महन्मंगल प्रसंगी दुसरे काय मागणार? धन्यवाद.